मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. तर चला पाहूयात कमी खर्चात लाखो रुपये कमवून देणाऱ्या एका विशेष पिकाविषयी अधिक माहिती. दर्शकांनो, चिया हे पीक भारतीय नसून अमेरिकेचे आहे, त्यामुळे या पिकाला चिया या नावाने ओळखले जाते. विशेष म्हणजे याची लागवड प्रक्रिया ही अगदी सोपी, बिना खर्चाची असून याला अतिरिक्त फवारणी, औषधी, खत असा कुठलाही त्रासदायक प्रकार नसतो. या पिकाला कुठल्याही जनावरांपासून, पक्ष्यांपासून धोका नाही. या पिकाला झिरो बजेट म्हटले तरी चालेल आणि उत्पन्न मात्र लाखोच्या घरात मिळते. दिग्रस तालुक्यातील फक्त 2 ते 3 ठिकाणी सध्या हे पीक घेण्यात आले आहे आणि 3 महिन्याच्या कार्यकाळात चिया हे पीक काढणीला येते. त्यामुळे कमीत कमी वेळेत कमीत कमी खर्चामध्ये लाखो रुपये कमवण्याची संधी शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्याकरिता आपल्या दिग्रस तालुक्यातील हर्सुल शेत शिवारातील आशिष रमेश काळे या शेतकऱ्यांनी चिया या पिकाची लागवड केली आहे. अवघ्या काही दिवसातच या पिकाला मार्केटमध्ये पाठवण्यात येणार आहे. चिया या पिकाला एनर्जी बूस्टर पीक म्हणून ओळखले जाते, कारण यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये omega 3 fatty acid, fibers, proteins, fats, calcium, magnesium, phosphorus, potassium, zinc, vitamin B, iron, antioxidant असे इत्यादी पोषक तत्वे असल्यामुळे शरीराला अत्यंत लाभधारक आणि फायदेशीर आहे. सध्या या पिकाचे उत्पादन कमी आणि मागणी जास्त असल्यामुळे बाजारभाव पाहिजे तसा मिळतो. त्यामुळे या पिकाच्या माध्यमातून लाखो रुपये कमावता येऊ शकतात. तर चला पाहूयात तालुक्यातील शेतकरी आशिष काळे यांच्या थेट शिवारातून थेट अधिक माहिती.
नमस्कार, माझे नाव आशिष रमेश काळे. माझे शेत हे हर्सुल शिवारात असून यावर्षी मी चिया शेतीची लागवड केलेली आहे. चिया शेती आपल्यासाठी नवीनच नाव ऐकायला भेटलेलं आहे. चिया सीड्स हे सध्या सगळ्या जगातनी सुपर फूड्स म्हणून ओळखल्या जात आहे. सुपर फूड्स म्हणजे काय, ज्यातनी व्हिटॅमिन रिच आहेत, ओमेगा 3 फॅटी ॲसिड, चेहऱ्याच्या सुरकुत्या कमी होण्यासाठी, वेट लॉस हे करण्यासाठी फार प्रमाणात यूज केले जात आहे. सध्या तर या चिया सीड्सचं आता मी पहिलंच वर्ष आहे, सुरुवात केलेली आहे. सुरुवात केल्यानंतर मला चांगला अनुभव येत आहे, कारण की हे पीक कमी कालावधीतनी म्हणजे 3 महिन्यातनी येणारं पीक आहे आणि फार उत्पन्न देणार आहे. फार उत्पन्न देणारं म्हणजे कसं काय, उत्पन्न लागवड कमी, उत्पन्न जास्त, त्याच्यामुळे हा पीक शेतकऱ्यासाठी सर्वात फायदेशीर ठरेल असं मला वाटते. कारण की याचं उत्पन्न हे एकरी 5 एकरी येणार आहे आणि भाव त्याचा 14,000 ते 15,000 रुपयांपर्यंत चालू आहे. त्याच्यामुळे एकरी 70,000 रुपये आपल्याला असा येईल असं मला अंदाज आहे. हे पहिलंच वर्ष असल्यामुळे काय लागवडीचा कालावधी काय, बियाणे हे साध्या हाताने फेकून दिलेलं आहे, त्याच्यामुळे खर्च कुठलाच आलेला नाही आहे. शेतकऱ्यांसाठी फायदेशीर असल्यामुळे मी सुरुवात केलेली आहे. आंतरपीक माझे संत्रा घेतलेला आहे, संत्रा पण माझा जगतो आहे आणि चियाचीसुद्धा लागवड झालेली आहे.
शेतकरी मित्रांनो, एकरी खर्च सांगण्याचा तुम्हाला एक माझा एक हे आला, एकरी याला उत्पन्न लागते 2 क्विंटल तरी 2 किलो एकरी उत्पन्न लागेल. आणि बियाण्याचा खर्च किती, तर 200 ते 400 रुपये तुम्हाला बियाण्याचा खर्च येईल. म्हणजे विचार करा, एका एकराला तुम्हाला 200 रुपये, पेरण्याचा खर्च नाही, फवारण्याचा खर्च नाही, खताचा खर्च नाही, बस बियाणे तुम्हाला हाताने जरी फेकून दिले तरी उत्पन्न येण्यास सार्थक राहील. तर माझी अशी इच्छा आहे, तुम्ही एकदा हा आमचा नवीनच लावलेला चियाचा शेती याला एकदा भेट देऊन तुमच्या फायद्यासाठी एकदा भेट जरूर द्या, अशी माझी इच्छा आहे.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak news channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.